जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतेय आपल्या पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असलेल्या tikkar marathi या YouTube चॅनलवर. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अति महत्त्वाचं असं कागदपत्रांची इन्फॉर्मेशन करणार आहे. तर पोलीस भरतीचा फॉर्म भरताना कोणती कोणती आवश्यक कागदपत्र तुमच्याकडे हवी आहेत यावर आपण एक पटकन व्हिडिओ बनवून घेऊयात. एक पाच ते दहा मिनिटाचा व्हिडिओ असेल ज्यामध्ये तुम्हाला पटकन आणि सहज सोप्या माहिती मिळतील. हम्म मग आता ह्याच्यामध्ये जी कागदपत्र आहे ना ती सगळ्यांसाठी आहे. Open, E W S, O B C असेल, S T S C S T असेल, त्याच्यानंतर खेळाडू असतील, माजी सैनिक असतील, त्याच्यानंतर पोलीस पाल्य असतील, जेवढेही आहेत ना त्या सगळ्यांची मिक्स इथे आहेत. मग तुम्हाला तुमच्या हिशोबाने शुभांगी मॅडमने बनवलेलेच आहेत असे व्हिडिओ भेटतीलच. ओके, सेशनला लाईक करून घ्या. आपण आपल्या प्रश्नांना सुरुवात करूयात. सवय झाली ना रे प्रश्नांना बोलून, आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. सगळ्यात पहिले सगळ्यांसाठी कॉमन असणारं दहावी उत्तीर्ण गुणपत्रक व बोर्ड प्रमाणपत्र, पण आता विचारत नाहीयेत. हम्म यावेळेस तुम्हाला दहावीचा विचारत नाहीये, फक्त विचारलं जातंय इयत्ता बारावी उत्तीर्ण गुणपत्रक व बोर्ड प्रमाणपत्र फॉर्म भरताना. उच्चतम शैक्षणिक अर्हता असल्यास त्याचे गुणपत्रक आणि प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा बोनाफाईड प्रमाणपत्र आणि ड्रायव्हिंग लायसन्स. आता तुम्हाला फॉर्म भरताना ह्याच्याबद्दल विचारलं जातंय, बरोबर. त्याच्यानंतर आता हे सगळ्यांकडे पाहिजे, कुठल्याही कास्टचे असू देत, काहीही कोणीही असू देत, दहावी बारावीचं गुणपत्र किंवा जर तुमचं ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल तर त्याचं पण गुणपत्रक आणि किंवा प्रमाणपत्र आणि शाळा सोडल्याचा दाखला किंवा बोनाफाईड आणि ड्रायव्हिंग लायसन्स. त्याच्यानंतर पुन्हा कंपल्सरी सगळ्यांकडे वय व अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेट पाहिजेच. याबद्दल तुम्हाला विचारलं जातंय. आपल्याला फॉर्म भरताना जावक क्रमांक आणि दिनांक टाकावं लागतंय. त्यानंतर जर तुमची काही कास्ट असेल तर त्या जातीचं प्रमाणपत्र, पुन्हा त्यामध्ये जावक क्रमांक आणि दिनांक टाकायचा आहे. नॉन क्रिमिलेअर मध्ये जर मोडत असाल तर नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्राचा जावक क्रमांक आणि दिनांक लक्षात असू द्या. ईडब्ल्यू एस मधनं जर भरताय तर पुन्हा ईडब्ल्यू एस प्रमाणपत्र म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाचं प्रमाणपत्र, त्याचा देखील जावक क्रमांक तुम्हाला टाकायचा, दिनांक टाकायचा. जर खुल्या प्रवर्गातील महिला उमेदवारांकरिता तीस टक्के आरक्षणाच्या सवलतीसाठी तुम्हाला सवलत हवी असेल ना तर त्याचं देखील प्रमाणपत्र लागेल. कोणासाठी? महिला उमेदवारांकरिता. त्यानंतर जर तुम्ही प्रकल्पग्रस्त किंवा भूकंपग्रस्त असल्यास जिल्हा पुनर्वसन अधिकारी यांच्याकडील प्रमाणपत्र हवंय, जर तुम्ही प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त असाल तर.
त्याच्यानंतर पुढची कागदपत्र बघूयात आपण. जर तुम्ही खेळाडू असाल तर विभागीय उपसंचालक यांच्याकडून पडताळणी केलेले खेळाडू प्रमाणपत्र तुम्हाला लागेल. जर तुम्ही होमगार्ड असाल, तिथे हो करत असाल तर होमगार्डचं प्रमाणपत्र पाहिजे. किती दिवसांचं? तर एक हजार पंच्याण्णव दिवसांचं तुम्हाला तिथे प्रमाणपत्र हवं आहे. जर तुम्ही अंशकालीन पदवीधर असाल तर त्याचं प्रमाणपत्र, पोलीस पाल्य असाल तर पोलीस पाल्य प्रमाणपत्र, माजी सैनिक असाल तर माजी सैनिक उमेदवारांकरता डिस्चार्ज कार्ड, त्यानंतर आर्मी ग्रॅज्युएशन व तत्सम प्रमाणपत्र आहे. तिथे विचारतात ते पंधरा वर्ष पूर्ण झाली आहेत का तुम्हाला, दिनांक काय आहे, अशा गोष्टी विचारल्या जातात फॉर्म भरताना. अनाथ असाल तर अनाथ आरक्षणासाठी निवड केली असल्यास अनाथांचं प्रमाणपत्र. तुम्ही जिथे होय करताय ना त्या त्या ठिकाणी तुम्हाला प्रमाणपत्र हवंय. हम्म त्यानंतर संगणक परीक्षा उत्तीर्ण असल्यास त्याचे गुणपत्र किंवा प्रमाणपत्र. फॉर एक्झाम्पल तुमचं M S C I T जर कंप्लीट झालं असेल तर त्या एम एस सी I टीच्या सर्टिफिकेटवर देखील तुम्हाला किती टक्के मिळाले आहेत हे दिलं जातं. जर तुमचं M S C I T complete नसेल तर यावेळेस फॉर्म भरताना त्यांनी तिथे दिलेलं आहे की नियुक्तीच्या आधी तुम्हाला संगणक परीक्षा उत्तीर्ण असायला हवं. तुम्ही कुठल्याही पद्धतीची संगणक परीक्षा द्या, पण नियुक्तीच्या आधी आहे. याआधी नियुक्तीनंतर देखील चालत होतं, पण आता नाही. हम्म त्याच्यानंतर जात वैधता असलेले प्रमाणपत्र. हम्म आता त्याला कास्ट व्हॅलिडिटी म्हणतो आपण. ज्यांचे कास्ट आहे त्यांना कास्ट सर्टिफिकेट पाहिजे, पण कास्ट व्हॅलिडिटी देखील पाहिजे. आधार कार्ड तर यावेळेस कंपल्सरी आहे, कारण की त्यावरच आपण अर्ज भरत आहोत. आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान ओळखपत्र. त्यानंतर नजीकच्या काळा कालावधीतील पासपोर्ट साईजचे पाच फोटो, म्हणजे आता रिसेंटली जे तुम्ही फोटो काढले असतील ना, नसेल काढले तर काढून घ्या, लगेच भेटतात पाच फोटो, आणि तोच फोटो तुम्ही तुमच्या फॉर्मला लावा. हम्म त्यानंतर जर नावात बदल झाला असेल तर त्याबाबत शासकीय राजपत्राची प्रतिज्ञापत्राची प्रत. आता प्रत आता ह्याच्यामध्ये जर विवाह झाला असेल तर तुम्हाला लागेल काय, मॅरेज सर्टिफिकेट. हम्म पण तुम्ही जर आता महिला आहात, वडिलांचं नावाचं सगळं डॉक्युमेंट असेल तर त्याच्यावर बन त्याच्यावर फॉर्म भरा, नवऱ्याच्या नावावरचं सगळे डॉक्युमेंट असेल तर त्याच्यावरचे फॉर्म भरा, चालतं. हम्म पुढे आपण पाहणार आहोत, थोडंफार दिलं आहे मी, ओपन कास्ट मुलींसाठी पोलीस भरतीसाठी लागणारी महत्वाची कागदपत्र. मुलींसाठी दहावी बारावी मार्कशीट लागते, दहावी बारावी बोर्ड सर्टिफिकेट लागते, डोमिसाईल सर्टिफिकेट लागते, जन्माचा दाखला किंवा शाळा शाळा सोडल्याचा दाखला ज्याला बोनाफाईड म्हणतात, आणि तीस टक्के महिला आरक्षणचं प्रमाणपत्र लागतंय. त्याच्यानंतर जे लोक ईडब्ल्यू एस ईडब्ल्यू एस मध्ये पाहूयात, मग ईडब्ल्यू एस प्रमाणपत्र लागेल तुम्हाला, आधार कार्ड लागेल, M S C I T प्रमाणपत्र पाहिजे ते सगळ्यांना, ड्रायव्हिंग लायसन्स जर तुम्ही चालकचा फॉर्म भरत असाल एल एम व्ही पाहिजे, नॉन क्रिमिलियर उत्पन्नाच्या दाखल्यावरून निघतंय. सगळ्यात महत्वाचं वैध तारखेसह नॉन क्रिमिलियर असणं आवश्यक आहे, नाही तर तुम्ही नॉन क्रिमिलियरच्या गटातनं बाहेर पडता आणि असं मागच्या वेळेस घडलेलं आहे. हम्म आता ओबीसी, एनटी मुलं व मुली पोलीस भरतीसाठी लागणारी महत्वाची कागदपत्र, ह्यांना सुद्धा दहावी बारावी मार्कशीट लागते, दहावी बारावी सर्टिफिकेट लागतंय, डोमासाईल लागतंय, शाळा सोडल्याचा दाखला किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट लागेल, जातीचं प्रमाणपत्र लागतंय, आधार कार्ड लागतंय, एम एस सी आय टीचं प्रमाणपत्र लागतंय, ड्रायव्हिंग लायसन्स जर चालकचं भरत असाल तर, आणि नॉन क्रिमिलियर, बरोबर आहे. याच्यावरनं तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी कळल्या असतील की सगळ्यांना काय काय कंपल्सरी आहे. एक तर दहावी बारावी आहेच, शाळा सोडल्याचा दाखला किंवा बोनाफाईड आहेच, आधार कार्ड आहेच, पॅन कार्ड किंवा मतदान कार्ड जे असेल ते आहेच, M S C I T नसेल झालं तर करून घ्यायचं आहे आपल्याला, डोमासाईल लागतच आहे, नॉन क्रिमिनलच्या गटामध्ये असाल तर नॉन क्रिमिनल लागतंय, ईडब्ल्यू एसच्या गटामध्ये असेल तर ईडब्ल्यू एस लागतंय, महिलांचं थर्टी पर्सेंट आरक्षण पाहिजे तर त्याचं प्रमाणपत्र लागतंय, पोलीस पाल्य, भूकंपग्रस्त किंवा माजी सैनिक असाल, खेळाडू असाल, एनसीसीचं सर्टिफिकेट असेल तर त्या पद्धतीचं तुम्हाला सगळ्या गोष्टी लागतील. दिनांक लागेल, जावक लागेल, एनसीसी साठी नाही. हम्म बरोबर आहे. तर जे आहे ते सगळे कागदपत्र तुमच्याकडे आत्ता रेडी पाहिजेत. आत्ताच्या शेवटच्या क्षणाला कुठे धावपळ करू नका, फॉर्म भरून घ्या. फॉर्म मध्ये ज्या गोष्टी टाकाल तेच कागदपत्र तुम्हाला नंतर दाखवायचे आहेत. आत्ता जे कागदपत्र भरत असाल तेच कागदपत्र नंतर पाहिजेत. त्यामुळे कागदपत्र आणि त्याची माहिती व्यवस्थित भरा आणि व्यवस्थित ठेवा. हम्म पुढे येणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षांना तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या भरतीमध्ये खूप खूप यश मिळो. हम्म अजून तुमच्यासाठी अशाच प्रकारचे व्हिडिओ घेऊन येतो. तोपर्यंत tikkar marathi चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या चॅनलला आणि आपल्या व्हिडिओजला शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. Thank you. Jai Hind.